हा गोपी बोलतोय का?
हा बोलतोय.
Big fan.
Thank you, thank you.
तुमचे व्हिडिओ खूप खूप छान असतात, मला खूप आवडतात व्हिडिओ.
हो का?
हो.
बरं आहे ना.
काय आजकाल पहिले ड्रायव्हरचे वगैरे व्हिडिओ छान सोडायचा, आजकाल असे काय व्हिडिओ सोडताय तुम्ही?
असेच जसे आवडतेच तसे.
एकदम सॅड व्हिडिओ असतात. काय कोण पोरगी सोडून गेली काय तुम्हाला?
नाही, पोरीचा काही विषय नाही.
मग एवढं सॅड का?
पर्सनल आवडतेच मला, असे आवडल्या सोडतो मी.
पण तुमच्या फॅन्सला आवडत नाहीत ना तसे व्हिडिओ.
फॅन्सला आवडून काय करायचे, मला आवडला विषय संपला.
कसं असतं का, आम्हाला व्हिडिओ तुमचे पहिले ड्रायव्हरचे किती छान आवडायचे आणि आजकाल असे सोडताय तुम्ही, आवडत नाहीत ते.
ड्रायव्हरचे पण जसे डायलॉग येतात मला तसे मी सोडतो.
आपण नाही ना सोडायचे, आम्ही तुम्हाला सांगतोय ना नका सोडू म्हणून.
का बरं? तुम्हाला नाही आवडत त्याच्यात माझी काय चूक? मला आवडते मी करतो.
नाही नाही आज नाही सोडायचे, आम्हाला नाही आवडत, संपला विषय.
हो का?
हा.
पण तुम्ही कोण आहेत, कुठून बोलताय काय?
तुम्हाला काय करायचंय? मी तुम्हाला म्हणले ना मी तुमची फॅन बोलते.
फॅन तर सगळीकडेच फॅन आहेत, पण तुम्ही कोण आहेत, कुठून आहेत, काय गाव नाव बिव सांगा त्यांना.
मी तुम्हाला चांगले ओळखते, मी रोज तुमच्या रील्स बघते, कमेंट करते तुम्हाला.
अच्छा, तुम्हाला माझा नंबर भेटला कुठं?
आता आम्ही तुमचे एवढे बिग फॅन आहे, मला तुमचा नंबर काढायला किती वेळ लागणार आहे?
हा का?
सांगा मला, प्रश्नाचं उत्तर द्या मला, का कुठली पोरीने धोका बिका दिलाय तुम्हाला?
नाही, ते आमचं पर्सनल लाईफ मधलं पर्सनल राहिले ना.
का बरं आम्ही विचारलं आता फॅन्स लोक तुम्हाला विचारलं, तुम्ही रजिस्टर कशाला झालेत मग?
रील स्टारचा आणि त्याचा काय पर्सनली मॅटर थोडी सांगायची असते.
बरं, असं पण आहे का?
मग पर्सनल मॅटर थोडी तुला सांगणार आहे.
पण आम्हाला आवडत नाही तर मग असं मी तुम्हाला अनफॉलो करून टाकणार आहे मग.
काही अडचण नाही, करून टाका.
बर, असं नाही बोलायचं. मी तुम्हाला एवढं चांगलं विचारते, मला वाईट वाटतं तुम्ही.
मग मी पण मी पण चांगलेच उत्तर देतो ना.
बर.
हम्म.
जाऊ द्या. कुठे आहेत तुम्ही? काय गाडीवर वगैरे जाता ना?
गावाला आलेलो आहे मी सध्या.
हो. हा का?
हो.
हम्म, हम्म, हम्म. नाही, व्हिडिओ बघते मी. मला पण माझे दोन तीन फ्रेंड आहेत ना, तुम्हाला फॉलो करतात. ते म्हणले ते गोपी असं का करतोय, एवढे ड्रायव्हरचे व्हिडिओ चांगले टाकत होता.
अच्छा हा. काय पर्सनल लाईफ मध्ये तसे टाकून.
बर.
हम्म.
हा, हा.
पण तुम्ही कोण बोलताय काय? नाव तर सांगता.
तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला तुम्हाला मी काय विचारलंय?
अहो, काय मग बोलायला तर नाव तर पाहिजे ना समोरच्या व्यक्तीला बोलायला.
असं आहे का? नाही, नाव नाही सांगायचं मला तुम्हाला. आणि हा मधी मधी काय चालू होतं हो तुमचं ते ड्रायव्हरचं असं तसं मेन्शन उचलत नाही ते तुम्ही काय बोलत होता? कुणाला बोलत होता ते?
ते रील स्टारला.
का बरं तसं?
मोठाल्या रील स्टार. हा.
कसं बोलायचं त्यांना?
काय झालं?
तसं काय बोलायचं बरं?
ते आता ड्रायव्हर लवर म्हणतात, म्हणलं त्यांना ठेवायला पाहिजे स्टोरी त्यांनी.
मग काहीच काय प्रॉब्लेम असू शकतो म्हणून ठेवत नसेल त्या.
असं थोडी प्रॉब्लेम म्हणजे ड्रायव्हर लवर म्हणाल नाही प्रॉब्लेम.
अरे ते एवढं ड्रायव्हर किती नाव फेमस झालंय सगळ्या इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग ड्रायव्हिंगचं सगळं तेच चालू आहे.
मग स्टोरी मेन्शन केल्याने काय होतं ड्रायव्हरची?
आता एकदम आता एखादा मोठा रजिस्टार आहे, त्याला खूप मेन्शन आलं, मग त्याने कसं उचलायचं? तुम्ही स्वतः हे रजिस्टारच आहेत.
हा.
मग तुम्हाला किती येतात स्टोरी मेन्शन सांगा बरं?
आम्ही आल्यावर करतोच ना, असं नाही की नाही करत, करतो आम्ही.
आता तुमचा तो मध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला, तुम्ही ते नाही का मुंबईला कुठेतरी गेले होते, त्यावेळेस त्या ड्रायव्हरला म्हणायला लावलं, तो किती व्हायरल झाला तो व्हिडिओ?
हो.
हा, मग त्याला किती मेन्शन आलं तुम्हाला?
यायच्या रोज 200.
हा, मग ते तुम्ही 200 स्टोऱ्या टाकत होता का तुम्ही?
आता ते त्याच्यातले जेवढे मेन्शन करते तेवढे टाकीत होतो.
बरं, माझी नाही उचलली, मी पण केली होती.
उचललेली आहे, असं नाही की केली ठेवली नाही.
पण मला नाही दिसली, मी मेन्शन केली होती.
तू बघितली नसती.
बर, असं पण आहे का?
ते आयडी काय मला सांग ना, मग मी सांगतो केली होती मी.
नाही, मी ते नंतर सांगते माझी ओळख, मी कोण आहे ते. पण मला आधी हे सांगा, तुम्ही असं कशामुळे करायचं?
हा. असं म्हणजे आता ते ड्रायव्हर लवर म्हणतात म्हणलं त्यांच्यासाठी ते मग त्यांनी स्टोऱ्या मेन्शन द्यायला पाहिजे ना मागं.
हा, मग देतील ना, काही प्रॉब्लेम्स असतील त्यांच्या आयडीचे.
कसलंच देत नाहीत, कधीच नाही देत.
का उगाचच असं बोलताय तुम्ही सगळ्यांनाच असं करायचं?
ऍटिट्यूड ऍटिट्यूड दाखवतात आम्हाला.
अजिबात नाही. ज्या ड्रायव्हरांमुळे त्या मोठ्या झाल्या त्या कशा ॲटिट्यूड दाखवतात तुम्हाला?
मग का का कधीच आमचे कॉल नाही रिसिव्ह करीत, काय नाही काय नाही, आमचं मॅसेज सुद्धा सीन नाही करीत.
हा, मग ते पण आता तू कसा रजिस्टर आहे, तू कसा मला बोलतो, तू कुठून आहे, तुला कुठून नंबर भेटला, तसं त्यांना पण आहे ना मग.
मग नंबर भेटला तर विचारलंच पाहिजे ना, तुझ्या का अचानक आला कसा नंबर माझा, कोणी दिला, काय विचारलं पाहिजे ना.
तसं नाही नंबर घ्यायचा मला तुझ्या मित्रांकडून घेतलाय मी तुझा नंबर.
पण मित्राचं नाव सांग, तुझं नाव सांग, गाव सांग.
अजिबात नाही. अजिबात नाही. मी तुझी फॅन आहे म्हणले ना तुला.
फॅन खूप आहेत माझ्या रे.
पण मी खूपच मोठे फॅन आहे रे, I am crush. खरंच खूप मोठी फॅन आहे तुझी.
हा.
हा, तू डान्स तर खूप कडक करतो एकदम नादीत.
कधीपासून व्हिडिओ बघते तू बाई माझी?
मी का बाई नाही, माझं नाव मी तुला सांगेल, मी मुलगी आहे, मला बाई म्हण नको.
<laughs> अरे मग ते काय त्याच्यात विषय काय तेव्हा बाई म्हणलेली.
अजिबात नाही म्हणायचं.
ठीक आहे चालेल, नाही म्हणत.
तेच.
मॅडम म्हणू त्याला काय, मॅडम म्हणले चालेल ना.
नाही नाही, एवढे नाही. तू तू रील स्टार, मी तुला एवढा फोन केला, मला मॅडम नको म्हणू.
हा.
हा.
अच्छा.
काय झालं का जेवण वगैरे झालं का तुझं?
जेवण केलंय आताच.
हा हा. बर.
तुमचं नाव सांगितलं असतं म्हणजे बरं झालं असतं.
नाव सांगू का तुला माझं?
हो.
बर, ऐकायचं का तुला नाव?
हो.
नाव ऐकल्यानंतर काय करणार?
मग तुम्हाला नावाने बोलन ना भाऊ मी की बुवा हे व्यक्ती आहे, त्या व्यक्ती बोलतोय.
बरं बरं. नाही पण एवढं ह्या कॉलमधनं मला एवढं समजलं की तू जो व्हिडिओ केला होता तो तू माझ्यासाठीच केला होता आणि मी स्वतः मधु पाटील बोलते.
हम्म. अरे बापरे, तुम्ही रील स्टार मोठ्या, तुम्ही आमची गरीबाची मजा घेता काय?
<laughs> मग मला काढून घ्यायचं होतं तुझ्याकडून. तू ते स्टोरीचं मेन्शन काय व्हिडिओ बनवला होता तर तू माझ्यासाठीच केला होता.
अरे नाही नाही, तुझ्यासाठी कशाला करीन राव.
हा मग.
ते जे नाही नाही ते केला होता मी व्हिडिओ, ते नाही का असे रील स्टार मग ठेवीत नाही, त्यासाठी केला होता मी.
हा. हा का?
तुम्ही पण मजा घेताय काय आमची गरीबाची?
<laughs> कसा वाटला माझा प्रँक? अरे असंच केलता.
हा.
हा.
नाही, मी आताच उठलो होतो.
हा हा हा.
दोन तीन मिस कॉल पडले होते, तर म्हटलं काय बघावं तरी.
हा तेच ना मग मगाशी मी केला होता, तू काय उचललाच नाही. मला नवीन नंबर दिसतो म्हणून उचलला नसेल यांनी.
हम्म. हम्म, झोपलो होतो.
हा का? बरं बरं. आणि हा ऐक ना, हा कॉल आता एखाद्या इंस्टाग्रामला किंवा युट्यूबला टाकेल, चालेल ना तुला?
हम्म. चालेल, काय अडचण नाही, काय त्याच्यात काय मी विशेष नाही बोललेलो असं काय, ठीक आहे, काय अडचण.
हा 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 ठीक आहे, चालतंय मग. ठेवू का मग?
ओके ओके.
हो.
हो.